आदिवासी मुलींच्या मृत्यूप्रकरणी जबाबदार म्हणून जय हिंद पब्लिक स्कूलचे अध्यक्ष व प्राचार्य यांना जबाबदार धरावेत. त्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे नोंदवून जय हिंद पब्लिक स्कूलची मान्यता रद्द करा, असे निवेदन बहुजन विकास अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी उदगीर व आदिवासी प्रशासन नाशिक प्रकल्प अधिकारी किनवट यांना देऊन डोळ्यावर काळी पट्टी बांधून अंधसत्याग्रह करण्यात आला. या सत्याग्रहात अभियान प्रमुख संजय कुमार व त्यांचे सर्व पदाधिकारी प्रमुख उपस्थितीत होते.
जय हिंद पब्लिक कारवाई, जय हिंद पब्लिक स्कूल मान्यता रद्द, आदिवासी मुलांना तयार करा कारवाई. आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने गेल्या 18 तारखेपासून या ठिकाणी आमचे बहुजन विकास अभियानाचे प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण आडे पाटील या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाला बसले आहेत. आमची मागणी आहे, जय हिंद पब्लिक स्कूलची मान्यता त्वरित रद्द करा, कारण 8 महिन्यामध्ये 2 आदिवासी मुलीचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही जरी मान्यता रद्द करत नसाल तर वर्षानुवर्ष अशी प्रकरण या ठिकाणी घडणार आहेत. कारण जय हिंद पब्लिक स्कूलच्या संस्था चालकाला भीती राहील नाही, प्रशासनाची भीती राहील नाही, शासनाची भीती राहील नाही. महिन्याला लाखो रुपये त्या ठिकाणी येतात आदिवासी मुलींसाठी, मात्र या ठिकाणी खर्च वेळ होतो का नाही याची चौकशी करा. हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत, हजारो विद्यार्थी नावाने करोडो रुपये वर्षाला येतात आणि हा पैसा संस्थेचालक गिळंकृत करण्याचं काम करताय. कारण मुलींना सुविधा नाहीत म्हणून मुली मुली म्हणतात. साधा डॉक्टर त्या ठिकाणी ठेवण्यात येत नाही, वार्डन गोळी देते, वार्डनने गोळी दिल्या म्हणून मुलीचा मृत्यू झाला असं सांगण्यात येतं आणि पेपरला बातम्या देखील आहेत. तुम्हाला डॉक्टर सुद्धा ठेवता येत नाही का? करोडो रुपये कमवतात त्या मुलीच्या नावावर तुम्हाला डॉक्टर ठेवता येत नाही. संस्था चालकाचा हलगर्जीपणा आहे. म्हणून या संस्थेची मालमत्ता जप्त केली पाहिजे. त्या संस्थेच्या मालमत्तेची संस्थेच्या संचालकाच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे. ही मालमत्ता आली कुठून? करोडो रुपयाची मालमत्ता या संचालकाला आली कुठून? याची देखील यांनी मालमत्ता चौकशी करा. आणि आज प्रकरण, आज पण झाले प्रकरण, विविध प्रकरण, वेगवेगळे प्रकरण आहेत. कुणाचा हात मोडला, कोणी दगावले, असे विविध प्रकरण या आदिवासी शाळेमध्ये झालेत. म्हणून या आदिवासी शाळेची तात्काळ विनाविलंब परवानगी रद्द करावी ही मागणी सातत्याने आमची आहे. आम्ही या शाळेची परवानगी करत नाही, पण बहुजन विकास अभियान विविध आंदोलन करणार आहोत. आमच्या कार्यकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही जमलो आहोत. विविध आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आमची मागणी जोपर्यंत मान्य होणार नाही, आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिल्यानंतर आयुक्तांना दिले, नाशिकच्या प्रकल्प अधिकारी किनवटला दिले. विविध आम्ही आंदोलन देऊन हे आंदोलन सातत्याने करण्यास चालू ठेवणार आहोत जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. आदिवासी मुलीच्या प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक 1 कोटी रुपयाची मदत संचालकाने केली पाहिजे, ही मागणी आमची आहे. कारण त्याचा जीव गेला, चिमुकलीचा जीव गेला, कळी कुमारण्या अगोदर त्याला मुरल्या तरी. म्हणून आमची विनंती आहे आदिवासीच्या संचालकाला आदिवासी मुलीला प्रत्येक 1 कोटी रुपये देण्याचा शासनाने आदेश करावेत. तोपर्यंत आमचं आंदोलन सातत्याने, जोपर्यंत त्या संस्था चालकावर कारवाई होणार नाही. संस्था चालकाला वाटतं माझा पैसा आला कोणी वागणं करत नाही, तो प्रत्येक अशी घटना करतो, वर्षाला घटना करतो, ते जामीन करून घेतो, मोकळा होतो. हे आता चालणार नाही. जोपर्यंत बहुजन विकास अभियान ह्या सर्व कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही असं आंदोलन करायला सांगतो.